महाराष्ट्र टीव्ही न्यूज आवाज सर्वसामान्यांचा ब्रेकिंग न्यूज आय जी स्पर्धेत सत्तावीस विद्यार्थ्यांचे गहुगवित यश नाशिक येथे रविवारी झालेल्या आय जिनियस अभ्यास आयोजित नववी राज्यस्तरीय कॉम्पिटिशन स्पर्धा झाली राज्यातून पंचवीसशे पेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला सटाणा येथील श्री साई आय जिनियस क्लासेसचे सत्तावीस मध्ये विद्यार्थी प्रथम द्वितीय तृतीय आणि चतुर्थ क्रमाने उत्तीर्ण होत राष्ट्रीय स्पर्धेकरिता यश संपादन केले यावेळी राज्यस्तरीय स्पर्धेसाठी विद्यार्थ्यांना मिनिटात गणितीय प्रश्नांचे आवाहन ठेवण्यात आले होते यात राज्यस्तरीय कॉम्पिटिशन स्पर्धेत उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा गौरव करण्यात आला कार्यक्रमात गौरव प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून धुळे साखरे पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक किरण घायतड कार्यकारी प्रमुख दत्तात्रय सूर्यवंशी दिशा इंग्लिश मीडियम स्कूलचे संचालक किरण खेरणार तसेच आय जिनियर्स अभ्याक अकॅडमीचे संचालक योगेश पवार नितीन पवार व आदी मान्यवर उपस्थित होते उपस्थित मान्यवरांनी विद्यार्थ्यांचे कौतुक करत अभिनंदन व मार्गदर्शन केले या सर्व विद्यार्थ्यांना सटाना येथील श्री साई अभ्याकस क्लासेसच्या संचालिका सारिका सोनवणे यांचे मार्गदर्शन लाभले वंदे महाराष्ट्र मीडिया प्रतिनिधी शिरोडे वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज आवाज सर्वसामान्यांचा अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला ला सबस्क्राईब करा बेल आयकॉनला क्लिक करा